गुढीपाडवा व नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी आमची गुढीची पूजा चालू आहे, सहकुटुंब सहपरिवार.
नाही नाही उडी टाक.
शिव जय बाप्पा कर गुढीला,
उडी टाक.
शिव खायचं असते शिव इकडे.
चल.
खाल्लं का तू?
बाकी येड झालं हा.
जय बाप्पा कर. हॅपी गुढीपाडवा.
मी काय करतोय बघ आता. तो इथं बस.
हा सगळ्यांना वाटा.
वाट घे हातात ठेवा, हातात ते हातात घे आणि थोडं थोडं दे.
शंभू हार घाल गळ्यात. बघा ही कशाच आहे, प्रसाद आहे. पप्पांना दे.
चल.
खाल्ला का? <laughs> जय बाप्पा करा पप्पांच्या ती बाळा, सगळ्यांच्या आबाच्या आजीच्या जय बाप्पा करा.
आणि ते अगोदर ते वाट.
हम्म.
काय बस हा शंभर. बरं नाही राहू नाही नाही पुसलं पुसलं पुसलं.
हम्म.
हा, जा.
हा जय बाप्पा करा आता दादा, काकांना तिथे प्रसाद आणि जय बाप्पा कर.
तू इकडे आ बाय बाय पडलं.
तुम्ही पडा की पाया. होय.
या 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 या.
हं. हं.
त्याला काय खाली
बाबांच्या जय बाप्पा कर बाळा. शिव शंभू जा की जय कर बाबांना. हं. जय कर बाबांना. ए बाबा दादू तू राहिला जय करायला बाबांना सगळ्यांना.
दोन तीन दोन तीन ठीक आहे, त्या हातात बी येणार देणार नाही.
त्याला वाटतंय ते तुरट लागतंय कसं द्यावं आहे का नाही.
त्याला काय
<laughs> दादा ती प्रसाद असतो आज द्यायचा असतो पाडव्याचा.
तू खाल्ला?
बरं जय करा आजीला बाबांना,
ठेव खाली.
जय करा. हा सगळ्यांना जय करा आता वळीनं पटपट.
बाकी
हा <laughs> हा
बाबांचं पड.
जय बाप्पा करतो.
नाना कसं पाया पडतो पडतो.
हा, तो दादा कसं पाय पडतो. हा, शान आहे शान आहे शान आहे.
हम्म.
हा
अगं बाळा, हा माझ्या पण पाया पडायला आलंय ग, काकांच्या पडतंय.
बरोबर
<laughs> धरी हातात मी दिसते का बघा.
दादा दादा बरोबर.
ते बघ बाबा सेल्फी काढतात बघ कसा. दाखव.
इकडे गे अलीकडं तशा इकडे ये, शिवानी या.
ये Shivansh तू पण. हा.
निघते का सगळी वस्तू सगळी नाही ते.
जा. आई राहिली की बाबा सेल्फी काढतात बघ.
त्याच्याकडे द्यायला.
आयला इथे या म्हणलं ती खात्याकडे जाणार.
इकडे आली.
<laughs>
हं? हात चिकट झाला तर पाण्यानं धुवायचं असतो.
हॅपी गुढीपाडवा म्हण की दादा, नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
त्याच्यावर पाणी ओतून हा काय.
विजलं का?
आता बघा आईंची शांत चित्ताने पूजा चालू आहे आता. <laughs> ही मगाशी खूप घाई घाईत पूजा झाली आणि खूप छान आता सूर्यप्रकाश पडलेला आहे सकाळचा कोवळा.
तर आता गुढीची पूजा करून झालेली आहे. यानंतर थोडंसं फोटोशूट पण केलं आम्ही सर्वांनी. तर अशी ही आमची गुढी झाली उभारून, सर्व फोटोशूट वगैरे झालं आता. ही पहा, तरी पण एकदा अजून ही पूजा केलेली आणि ही गुढीची साडी. यानंतर आम्ही सर्वजण खाली आणि हे दोघे निघाले राईड मारायला बाबांबरोबर, शिवांश आणि शंभू. एक राईड करून ते येतील तोपर्यंतच आम्हाला खाली जाऊन हार वगैरे करायचे होते आणि नैवेद्याची तयारी. तर चला तर मग मी बनवायला बसले हार. सर्व गाड्यांना खूप हार बनवायचे होते, गुढीपाडवा, दसरा आणि दिवाळी.
तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज माझ्याकडे हाराचं कॉन्ट्रॅक्ट होतं, तर हा मी बुलेटला हार केलेला आहे पहा इथे मस्तपैकी. आणि यानंतर इलेक्ट्रिक गाडी आणि आमची ही ही गेलेली आहे, गावात गेलेली, ते आल्यानंतर दाखवेन. हा पहा ही रांगोळी आहे, शिवांश आणि शंभू इथे खेळत आहेत माती. आणि हा आहे आमच्या स्कॉर्पिओचा हार. तर अंदाजाने खूपच मोठा झाला, तर असा झालेला आहे. आणि हा ट्रॅक्टरचा हार पहा. आणि यानंतर मी वॅगनरचा दाखवते. आणि ही पहा वरती आमची गुढी, वरती उभारलेली आहे गुढी. आणि हा आहे वॅगनरचा हार. तरी अजूनही दरवाजाचा वगैरे हार लावायचा राहिलेला आहे. तर इथं बनवून ठेवलेले आहे सर्व खुर्चीमध्ये हार. आता डोरलाही लावून घेतो. तर इथे आता डोरला पण लावून झालेला आहे.
रांगोळी राणीनं काढली होती. यानंतर पहा हार वगैरे बनवून झाले. तर अशा प्रकारे सजावट करून झाली होती दारामध्ये झेंडूच्या उरलेल्या फुलाने. यानंतर ह्यांनी गाडीची पूजा करायला सुरुवात केली. आमच्याकडं गुलाल वगैरे लावतात गाडीच्या चाकांना वगैरे सगळीकडे. स्वस्तिक काढून पाच वगैरे रेषा ओढल्या. वॅगनरच्या नंतर स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओ नंतर ट्रॅक्टरचा नंबर. सर्व गाड्यांना सर्व गाड्यांची पूजा वगैरे झाली. चाकांना गुलाल वगैरे लावून झाला. सगळीकडे उदबत्ती नैवेद्य वगैरे पण दाखवून झाला. यानंतर नारळ फोडायचा होता. यानंतर ही आहे बुलेट, ह्याची पूजा केली. तर तुमच्याकडे पण असं असं सगळीकडे गुलाल लावतात का नक्की कमेंट करून सांगा. यानंतर ही आमची इलेक्ट्रिक आहे, रिवोल्टची इलेक्ट्रिक बाईक, हिची पूजा केली. ही तर न्यूच आहे, हिचा तर पहिलाच पाडवा आहे. यानंतर पहा आई मला ट्रेन करत होत्या की उंडा कसा भरायचा आणि पुरणपोळी कशी बनवायची, यासाठी त्या मला ट्रेनिंग देत आहेत. पहा एक करून दाखवत आहेत पुरणपोळी.
तर त्या सेमच आजींसारखं बरं करत होत्या. त्यामुळे मला असं वाटायचं की आई तुम्ही कसं काय सारखं सेम आजींसारखंच करताय. तर त्या म्हटलं की आजींनी शिकवलं ना त्यांना, त्यामुळं. तर आजी आपल्याकडे पुण्याला आल्या होत्या त्यावेळेस मला आजींनीही शिकवलं होतं, पण तरीही म्हटलं एकदा आईंकडून शिकून घ्यावी पुरणपोळी, कारण माझं काटापर्यंत पुरण जात नाही आहे ना, म्हणून कशी लाटायची वगैरे. तर त्या सर्व टिप्स देत होत्या राणी आणि दोघी मिळून. तर पहा अशा प्रकारे आईंची आता पुरणपोळी बनवून झालेली आहे. तर पुरणपोळी चिटकू नये म्हणून पोळपाटाला अशा प्रकारे रुमाल बांधून घ्यायचा. आणि ही पहा आता पुरणपोळी पहा, आता बघू शकताय तुम्ही. वाव, पहा कसली लगेचच फुगली पुरणपोळी, अगदी सर्व बाजूनी टम्म फुगलेली आहे ऑब्विसली, आणि एकदम कडेलापर्यंत पुरण गेलेलं दिसतच आहे. तर ही आईंनी बनवलेली पुरणपोळी पहा किती छान झाली आहे. सणवार म्हटलं की पुरणपोळीचा स्वयंपाक आणि गुढीपाडव्याला आमच्याकडे असे हार घालतात, सर्व वाटतात. हा आमचा.